सातबारा आणि जमिनीवरील क्षेत्र याच्यात जर तफावत असेल तर ते कोणत्या प्रकारचे असू शकते, हे थोडक्यात जरा सांगा.
सर, आता ह्या प्रश्नाचं उत्तर पहिले मी एक्सप्लेन करतो की सातबाऱ्यावरचं क्षेत्र नक्की काय, जे तुम्ही बघता सातबाऱ्यावर एवढे हेक्टर एवढ्या, हे तीन गोष्टीची मेळ घेऊन बनलेलं क्षेत्र आहे. पहिले म्हणजे गट स्कीम आणि भूमी अभिलेखचं म्हणजे आकारबंद, प्लस तिसरं डॉक्युमेंट म्हणजे ते आहे तलाठ्यांकडे जो असतो नमुना 1. ह्या तीन डॉक्युमेंट एकत्र करून तुमच्या सातबाऱ्याचं क्षेत्र बनलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठी प्रायोरिटी ही फक्त आणि फक्त आकारबंदाला दिली जाते. त्याच्या बेसिसवरती तुमच्या सातबाऱ्यावर क्षेत्र लागलेले. आता त्याच्यामध्ये तफावत आहे म्हणजे मल्टिपल प्रकारची असू शकते. जसं मी तुम्हाला सांगितलं आत्ताच की तुमच्या गटातून रस्ता गेलेला आहे, संपादन आहे, दिसताना तुम्हाला दिसतं की क्षेत्र कमी आहे, ती एक तफावत असू शकते. तुमची जमीन जर नदी लगत आहे, नदीला पूर आला काही वर्षांआधी, 10 वर्ष झाले, 10 वर्ष आधी पूर आलेला होता, त्याच्यामध्ये माती वाहून गेली, तुमचं क्षेत्र कमी झालं किंवा नदीचं पात्र वाढलं, ती एक तफावत असू शकते. असंही होऊ शकते की तुम्ही कसताय ते क्षेत्र जास्त आहे, सातबाऱ्याला कमी आहे, नदी वाहत आली, तिने गाळपेरा रचला, माती रचली, तर तुमची जमीन वाढली, तर तुम्ही जास्त कसताय, तर असंही असू शकतं, या प्रकारची तफावत असू शकते.
म्हणून ती वाढली, अच्छा, बाकी म्हणजे रेकॉर्डमध्ये काही तफावत नसते, तफावत अशीच फक्त असू शकते.
रेकॉर्डमध्ये पण तफावत असू शकते सर. हा मोजणीचा भाग आपण बोलतोय की सातबाऱ्याला क्षेत्र जास्त आहे. इव्हेंच्युअली सर आपण हा जो पार्ट बोलतोय ना, हा ह्युमन एररचा पार्ट आहे. आता तलाठी साहेबांनी बघितलं, जसं मी तुम्हाला सांगितलं आकारबंद सगळ्यात मोठं डॉक्युमेंट आहे, तर ते एकरी मध्ये होतं, एवढे एकर एवढे गुंठे. हे कन्व्हर्जन करत असताना जेव्हा तलाठी साहेबांनी कन्व्हर्जन केलं, समजा लावलं, त्याच्यामध्ये जर काही ह्युमन एरर झालं, आता समजा
18 एकर आहे आणि ती हेक्टरमध्ये 18 लावून टाकली, तर मग त्या केसमध्ये काय करावं लागतं?
सर, ते चूक दुरुस्तीचं प्रकरण आहे.
अच्छा, म्हणजे 155ची नोंद जशी आपण बरोबर.
एक्झॅक्टली. तर त्याप्रमाणे मग चूक दुरुस्ती करून घ्यायला आणि त्या रिलेटेड काही कन्सल्टेशन असेल तर आपल्या दोघांसारखे लोक आहेतच ऑलरेडी.
आम्ही आहोतच तुमच्यासाठी, त्याच्यात काही शंकाच नाही. पण जी ढोबळ माहिती आहे त्यासाठी आपण ही चर्चा करतोय.